पूर्णा शहरामध्ये शौर्य दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात विजय स्तंभाची प्रतिकृती उभारून स्तंभाला मानवंदना देण्यात आली. पूर्णा शहरातील डॉक्टर आंबेडकर चौक येथील पूर्णाकृती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली भीमा कोरेगाव येथील शौर्य दिनानिमित्त विजय स्तंभाची प्रतिकृती निर्माण करून विजय स्तंभात शेकडो अनुयायांच्या उपस्थितीत मानवंदना देण्यात आली. यावेळी प्रामुख्याने भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, रिपाई नेते प्रकाशदादा कांबळे, पोलीस निरीक्षक विकास गोबाडे, भारतीय बौद्ध महासभा माजी जिल्हाध्यक्ष शामराव जोगदंड, भारतीय बौद्ध महासभा माजी तालुका अध्यक्ष मुगाजी खंदारे, ज्ञानोबा जोंधळे, मधुकर गायकवाड, माजी नगरसेवक तथा गटनेते उत्तम खंदारे, ॲडव्होकेट माजी नगरसेवक हर्षवर्धन गायकवाड, मिलिंद कांबळे, ॲडव्होकेट राहुल कांबळे, बाळासाहेब कुरे, अमृत मोरे, TZ Kamble, Vamanrao Kale, Hiraman Jondhale, Gangadhar Kamble, Babarao Waghmare, Ganesh Sonule, Baliram Khare, Shravan Engade, Dilip Gaikwad, Pandurang Nirmale, Sunil Magare, Tushar Gaikwad, Gautam Bhalerao, Rahul Davane, Gautam Engade, Sandeep Thorat, Anand Kankute, Raju Bodhak, Shahir Vijay Satore, भारतीय बौद्ध महासभा माजी तालुका अध्यक्ष श्रीकांत हिवाळे, त्र्यंबक कांबळे, उमेश बाराहाते, अतुल गवळी, शाहीर गौतम कांबळे, अमृत कराळे सह पूर्णेतील सर्व महिला मंडळ या प्रसंगी प्रामुख्याने उपस्थित होती.
ते 500 महार लढले, ते 500 महार, करुणी वारावरती वार, करुणी वारावरती वार, केले पेशवाईला ठार, करुणी.
दिनांक 1 जानेवारी भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त पूर्ण शहरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये भीमा कोरेगाव येथील शौर्य दिनानिमित्त सर्वांना प्रथमतः शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी पूर्ण शहरामध्ये शौर्य दिनानिमित्त कार्यक्रम घेण्यात आला. त्या कार्यक्रमामध्ये शूरवीरांना मानवंदना देण्यात आली, अभिवादन करण्यात आलं आणि त्या लढाईमध्ये ज्या 500 महार सैनिकांनी, महारांनी 30,000 पेशव्यांचा खात्मा करून पेशवाई संपवण्याचं जे काम केलं, त्याबद्दल या कार्यक्रमामध्ये सर्व शहरवासियांना, देशवासियांना शुभेच्छा देण्यात आल्या. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हयात असताना दरवर्षी आजच्या दिवशी भीमा कोरेगाव स्तंभाला मानवंदना देण्यासाठी त्या ठिकाणी जात होते आणि तीच प्रथा प्रत्येक गावोगावी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा समूह, त्यांना विचारांना मानणारा समूह, वर्ग आजचा हा दिवस मोठ्या हर्षोल्लासात साजरा करत असतो. आजच्या या दिवशी सर्व माझ्या पूर्ण शहरवासियांना शौर्य दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि आमचे मार्गदर्शक, आमचे नेते, गंगाखेड विधानसभेचे आमदार आदरणीय रत्नाकररावजी गुट्टे साहेब यांनी फोनवरून आपल्या सर्वांना, शहरवासियांना या आजच्या या शौर्य दिनानिमित्त शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि आजच्या नवीन वर्षाच्या सुद्धा आपल्या सर्वांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्याबद्दल आमदार साहेबांचे सुद्धा धन्यवाद व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी शौर्य दिनानिमित्त आणि नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.